हॅलो ऑल, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या DREAM M P S C या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण टी ई टीसाठी लाईव्ह लेक्चरच्या माध्यमातून रिव्हिजन पाहत आहोत आणि त्यामधील आत्ता आपलं पुढचं लेक्चर आहे अध्ययनावर परिणाम परिणाम करणारे घटक. तर यामध्ये पहा, अध्ययनावर पुढील तीन घटक परिणाम करतात. एक म्हणजे अनुवंश, दुसरं म्हणजे परिसर आणि तिसरं म्हणजे मानसिक प्रक्रिया. तर कुठले तीन घटक आहेत हे तुम्हाला विचारले जाऊ शकतं. तर अनुवंश, परिसर आणि मानसिक प्रक्रिया. अनुवंश, व्यक्तिभिन्नता आणि व्यक्तिविकास यां यावर अनुवंशाचा परिणाम होतो. व्यक्तीमध्ये विशिष्ट गुणदोषांवर गुणदोष, संस्कार अनुवंशाने येतात. विकासासाठी लागणारी मूळ शक्ती मिळते. व्यक्तिभिन्नतेनुसार व्यक्ती विद्यार्थ्यांमधील सुप्त शक्तीचा विकास करावा. अनुवंशाचे नियम, साधर्म्याचा नियम. विशिष्ट प्राण्यांची पिले एकसारखी पण इतर प्राण्यांपेक्षा वेगळी असतात. वैविध्याचा किंवा विविधतेचा नियम. एकाच आईवडिलांची बालकेसुद्धा, म्हणजे आपला भाऊ जरी असेल तरी तो आपल्यापासून भिन्न असतो, वेगळी असतात. परागतीचा नियम, वैविध्याचा नियम प्रकर्षाने पाळलेला आढळतो तेव्हा अपवादात्मक व्यक्ती जन्माला येतात आणि या नियमानुसार पुढील पिढीत जन्माला येणारी मुले ही सरासरीकडे झुकतात. म्हणजेच काय, तर वडील जर का आईवडील जर का गायक असतील तर त्यांची मुलंसुद्धा जनरली गायकच होतात. सो ते सरासरीकडे झुकतात. ग्रेगॉर मेंडेल यांनी अठराशे साठमध्ये अनुवंशासंबंधी प्रदीर्घ असे संशोधन केले. त्यांनी ग्रीन वटाण्यावरती, ग्रेमध्ये ग्र ग्रीन असं लक्षात ठेवा, ग्रीन वटाणा, ग्रेगॉर मेंडेल यांनी वटाण्यावरती प्रयोग केले असं तुम्हाला तिथे लक्षात ठेवता येणार आहे. या प्रयोगातून नवजात पिढीत मागील तीन पिढींचे गुणदोष संक्रमित होतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर का ही आपली सिरीज व्यवस्थित युजफुल वाटत असेल तर तुम्ही ती शेअर करू शकता. लाईव्ह आपण घेत आहोत आणि ज्यांचा उद्या पेपर आहे त्यांच्यासाठी उपयुक्त ठरेल, त्यामुळे तुम्ही हे शेअर करा नक्की आणि त्याचा फायदा तुमच्या मित्रांनासुद्धा नक्की होईल. सो सर्वांनी ती लिंक शेअर करा. ओके. तर टी पी नन, बालकांचे व्यक्तिमत्व पालक तसेच शिक्षक पूर्णपणे बदलू शकतं शकत नाहीत. अनुवंशाने प्राप्त होणाऱ्या गोष्टीचाही त्यात महत्त्वाचा वाटा असतो. म्हणजे एखादा व्यक्ती जर का जन्मतःच आपल्या आईवडिलांकडून त्याला चांगला बुद्ध्यांक मिळाला असेल तर तो लवकर गोष्टी शिकेल, पण शिक्षक पूर्णपणे काही ह्या गोष्टी करू शकत नाहीत. त्यानंतर परिसर. आता अध्ययनार्थाच्या आजूबाजूच्या परिस्थितीचा त्याच्या अध्ययनावरती परिणाम होतो. घर असेल, शाळा असेल किंवा समाज असेल तर हे घटक आपल्या जडणघडणीमध्ये महत्त्वाची अशी भूमिका बजावत असतात आणि मग त्याचा आपल्या अध्ययनावरती म्हणजे आपल्या विकासावरती परिणाम होत असतो. म्हणजे जर एखाद्या विद्यार्थ्यांच्या घरचं वातावरण जर चांगलं नसेल तर मग त्या विद्यार्थ्याचं अध्ययन चांगलं होईल का? तर नाही होणार. अशीच ती परिस्थिती असते. म्हणजे या गोष्टीचा आपल्या जडणघडणीवर परिणाम होतो. डॉक्टर हेवर्ड व वॉटसन यांनी अनुवंशापेक्षा परिसराला म्हणजेच शिक्षण व सुसंस्काराला सुसंस्कारमय वातावरणाला व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीमध्ये खूप महत्त्व प्रदान ते करतात. चांगला अनुवंश लाभून सुद्धा परिसर चांगला नसेल तरी व्यक्तिमत्वाचा विकास हा योग्य प्रकारे होत नाही. म्हणजे आता अनुवंश चांगला आहे, आई वडील त्यांचा बौद्धांक चांगला आहे, घरचं वातावरण जर का चांगलं आहे, पण आजूबाजूचा परिसर जर का चांगला नसेल तर त्याचासुद्धा अध्ययनार्थ्यावरती परिणाम होत असतो. परिसर हा दोन प्रकारचा असतो, आंतरिक परिसर आणि बाह्य परिसर. पेशींचा अंतर्गत परिसर किंवा आपला जे काही ग्रंथिस्राव आहे आणि बाह्य परिसरमध्ये जन्मपूर्व परिसर किंवा जन्मानंतरचा परिसर असे दोन प्रकार आहेत. मानसिक प्रक्रिया, शारीरिक स्वास्थ्यासोबतच मानसिक स्वास्थ्य महत्त्वाचे असते. दृष्टीदोष, श्रवणदोष, आंधळेपणा, दीर्घ आजार याचा सुद्धा अध्ययन अध्ययनावरती परिणाम होतो. संवेदना, एखादा चेतक दिसायला दिसला की ज्ञानेंद्रिय उद्दीपित होतात, त्याचा परिणाम बाह्य वस्तूच्या चेतकावर होतो. हा चेतकावर झालेला परिणाम मज्जातंतूंमार्फत मेंदूकडे पोहोचविला जातो. मेंदूला बाहेर काही असल्याची जाणीव होते. बाह्य उद्दीपकासंद संबंधीची ही प्रथम होणारी मानसिक स्वर प्राथमिक स्वरूपाची क्रिया म्हणजेच संवेदना. संवेदना शुद्ध, स्वच्छ आणि निर्भेळ असते. संवेदनेसाठी बाह्य उद्दीपकाची आवश्यकता नसल्यास संवेदना निर्माण होत नाही. संवेदनक्षमता ज्ञानेंद्रियाच्या क्षमतेवर अवलंबून असते. विविध प्राण्यांच्या संवेदनक्षमता ह्या भिन्न असतात. संवेदना प्लस अर्थ बरोबर अवबोध. अवबोध म्हणजेच अर्थपूर्ण संवेदना आणि संवेदना म्हणजे अर्थरहित ज्ञान. प्रौढ व्यक्तीच्या बाबतीत शुद्ध संवेदनेची शाश्वती नसते, तिचे अवबोधात रूपांतर झालेले असते. समग्रता, अध्ययन उपपत्तीचा उद्गाता. वस्तूचे ज्ञान एकत्रित होते. सानिध्यामुळे वस्तुबोध होतो. सादृश्यामुळे किंवा सारखेपणामुळे वस्तू जाणवतात किंवा दिसतात. अखंडत्व, एकत्र जनावरे आपणास अखंडत्वामुळे जाणवतात. समावेशन, आपले मन रिकाम्या जागा भरतो. आपणास नाव दिसते. उदाहरणार्थ भांड्यावर बिंदू स्वरूप असलेलं जे नाव असते तर ते बिंदू एकत्र येऊन आपल्याला तयार झालेलं जे नाव असतं ते मग ते दिसतं. मनाचा कल असेल तशा स्वरूपात आपण वस्तू बघतो. इंद्रियभ्रम, इल्युजन, पूर्व अनुभवावरून अर्थ लावतो आणि दोषपूर्ण ते असतात. उदाहरणार्थ एखाद्या का आपल्याला जर का अंधारात कातळ्याचा पट्टा दिसला तर त्याला आपण, किंवा एखादी दोरी दिसली तर त्याला आपण काय समजतो? साप समजतो. एखाद्या पाण्याच्या भांड्यात जर का लाकडी पट्टी असली तर ती आपल्याला तिरपी जाणवते. फिजिक्ससुद्धा याला इथे रिस्पॉन्सिबल आहे.
चित्त चित्तभ्रम, त्यामध्ये काय असतं तर उद्दीपक समोर नसताना सुद्धा भास होतात आपल्याला एखाद्या गोष्टीचे. उदाहरणं लक्षात घ्या, तुम्हाला उदाहरणं विचारल्या जाऊ शकतात. यामध्ये वास्तवता नसते, काल्पनिक असतात. चित्तभ्रम हे व्यक्तिगत असते आणि व्यक्तीच्या आंतरिक अवस्थेमुळे ते होत असते. प्रतिमा, अध्ययनार्थ्याने घेतलेले अनुभव त्याला मनचक्षुपुढे आणता येतील. उद्दीपक समोर नसताना मनातल्या मनात पुनरुज्जीवन करता येते, यालाच प्रतिमा असे म्हणतात. पूर्वीच्या अनुभवाचे पुनरुज्जीवन ज्ञानेंद्रिय उद्दीपित न होता प्रतिमा तयार होते. आता प्रतिमेचे कुठले प्रकार आहेत? रस प्रतिमा आहे, स्पर्श आहे, गती आहे, दृक आहे, श्राव्य आहे, गंध आहे आणि औष्णिक प्रतिमा आहे. अवबोध प्रतिमा. अवबोध म्हणजे काय? अवबोध हे वस्तुनिष्ठ असतात, त्यामध्ये प्रत्यक्ष वस्तूचा बोध, बाह्य उद्दीपकाचा परिणाम. अवबोध सलग असतात, स्थिर असतात, त्यामध्ये जिवंतपणा असतो. प्रतिमा काय आहे? व्यक्तिनिष्ठ असते, पूर्व अनुभवांचे पुनरुज्जीवन असते, बाह्य उद्दीपकाचा कोणताही परिणाम नाही. प्रतिमा ह्या तुटक असतात, अस्थिर असतात आणि त्यामध्ये जिवंतपणा नसतो. कल्पना, इमॅजिनेशन. प्रतिमा सृष्टीतून साकार होणाऱ्या प्रतिमांच्या आधारे एक आगळे वेगळे मानसिक चित्र तयार करण्याच्या प्रक्रियेला कल्पना म्हणतात. उदाहरणार्थ स्वर्ग, नर्स नरक आहे किंवा मत्स्यगंधा आहे, कल्पवृक्ष आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत का? तर नाही, ह्या फक्त आपण इमॅजिन केलं आहे, एकमेकांचं काहीतरी ऐकून आपण अशा प्रकारे स्वर्ग असेल, अशा प्रकारे नरक असेल, तिथे लोकांना वाईट गोष्टीचा अनुभव येतो, अशा प्रकारच्या त्या आपल्या इमॅजिनेशन आहेत. प्रतिमांचा खेळ म्हणजेच काय आहे तर कल्पना आहे. कल्पना पुनरुत्पादित, पुनर पूर्वानुभवाने जागृत होणाऱ्या असतात. मग त्या रचनात्मक कुठल्या कुठल्या तर जुळवाजुळव करून तयार होणाऱ्या असतात. उदाहरणार्थ चित्र आहे, समारंभ आहे, डेकोरेशन आहे. त्याच अनुकरणात्मक सुद्धा असतात आणि सर्जनात्मक सुद्धा असतात. अनुकरणात्मक म्हणजे काय? इतरांच्या कल्पनेतून जन्म घेणारी, म्हणजे इतरांचं अनुकरण करून आपण काही करतो त्या कल्पना. आणि सर्जनात्मक म्हणजे व्यवहारिक, स्वैर आणि सौंदर्यनिष्ठ, त्याचे प्रकार आहेत. तर जास्त काही याच्यामध्ये तुम्ही डीप जाऊ नका, थोड्या थोड्या गोष्टी याच्यातल्या लक्षात ठेवायच्या आहेत. आधीचा जो व्हिडिओ आहे त्यातला आपल्यासाठी बरंचसं महत्त्वाचं आहे, पूर्ण व्हिडिओच महत्त्वाचा आहे. गरज विचार प्रक्रियेची जननी आहे. समस्येचे विश्लेषण करून ती सोडवण्याची योजना तयार करणे म्हणजे विचार होय. मन यांनी काय व्याख्या केली आहे? पूर्वानुभवांच्या विविध अंगांची मनातल्या मनात जुळवाजुळ जुळवाजुळव करणे म्हणजे विचार. विचार म्हणजे प्रतिकात्मक वर्तन. विचार प्रक्रिया सुरू होण्यासाठी आधी एखादी समस्या निर्माण व्हावी लागते. विचार प्रक्रियेचे घटक समस्या, धडपड, पूर्वानुभव आणि प्रत्यक्ष कृती. खाली जा.
विचार प्रक्रिया किंवा पातळी, अवबोधात्मक पातळी, संबोधात्मक पातळी. बाह्य परिणाम उद्दीपकाच्या ज्ञानेंद्रियावरती होऊन अवबोध होतो. त्यानंतर संबोधात्मक पातळी, यामध्ये मनात तयार झालेल्या संबोधाच्या माध्यमातून विचार प्रक्रियेचे सर्वात महत्त्वाचं साधन हे संबोधच असतं. ओके. संबोधाचे प्रकार मग व्यक्तिनिष्ठ संबोध, त्यामध्ये आई, वडील, पालक किंवा मालक. वर्गनिष्ठ संबोध, प्राणी, पक्षी, मानव. गुणधर्म विशिष्ट संबोध, शूर, प्रेमळ, गुण, गोड. संबंधदर्शक संबोध, लहान, मोठा, दूर, जवळ. कालवाचक संबोध, आज, उद्या, दिवस, महिना. आणि संख्यावाचक संबोध, दहा, शंभर, हजार, लाख. स्मरण. स्मरण याची व्याख्या स्टाउट यांनी काय केलेली आहे? गतानुभवाचे पुनरुज्जीवन म्हणजे स्मरण. रॉस यांनी स्मृती म्हणजे नवा अनुभव. आणि जे वुडवर्थ आणि मार्कस्विस आहेत त्यांनी काय व्याख्या केलेली आहे तर पहा, Memory consist in remembering what has been previously learnt. Memory consist in learning, retaining and remembering what has previously learnt. सर्व व्याख्या या आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत खाली असणाऱ्या. विस्मरण म्हणजे काय? एबिंगहॉस नावाच्या जर्मन मानसशास्त्रज्ञाने इसवी सन अठराशे पंच्याऐंशीमध्ये विस्मरण या प्रक्रियेचा अभ्यास केला. कधी केला, कुणी केला हे नावं लक्षात आहेत. सालपेक्षाही नाव तर महत्त्वाचं आहेच आहे. दुःख विसरण्यासाठी विस्मरण हे महत्त्वाचं असतं. अवधान आणि अभिरुची. Interest is latent attention and attention is interest in action. Okay. प्रेरणा, वर्तनाला दिशा देणे म्हणजे प्रेरणा. इमुरो या इमरू हा ग्रीक शब्द आहे आणि त्याचा अर्थ होतो टू ड्राईव्ह फॉरवर्ड. लिंड्सले, साध्य गाठण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्या, विशिष्ट दिशेने वाटचाल करावयास लावणाऱ्या आणि वर्तनासाठी उत्साह टिकवून धरणाऱ्या शक्तीचे मिश्रण म्हणजे प्रेरणा होय. बुद्धिमत्ता, अनेक मानसशास्त्रज्ञांनी बुद्धीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. गिलफर्ड यांनी बुद्धीचे एकशे वीस घटक शोधून काढले. तो तुम्ही पाहिला असेल, तुम्ही जर का पुस्तक पाहिलं असेल मानसशास्त्राचं तर त्यामध्ये एक स्क्वेअर क्यूब दाखवलेला आहे पहा, तर ते आहेत ते बुद्धीचे एकशे वीस घटक. टर्मन, अमूर्त गोष्टीबद्दल विचार करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी. ॲडम्स, उपयोजित विचार म्हणजे बुद्धिमत्ता. Applied thought is intelligence, Adams यांची व्याख्या आहे. स्टर्न, बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती. एबिंगहॉस, तुटक किंवा अलग असलेल्या भागांना एकत्र करून संयोजन करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी. मॅकडुगल, पूर्वानुभवाच्या आधारे निसर् नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता म्हणजे बुद्धी. गेट्स, बुद्धिमत्ता म्हणजे अध्ययन क्षमतांचे संयुक्त संघटन. थॉर्नडाईक, बुद्धीला उंच उंची, रुंदी आणि वेग असतो. विल्यम जेम्स, सापेक्षदृष्ट्या नव्या परिस्थितीशी यशस्वीरित्या समायोजन करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी. Ability to adjust oneself successfully to a relatively novel situation.
बुद्धी बहुघटक सर्वसाधारण बुद्ध्यांक महत्त्व. एकोणीसशे चार फ्रान्समध्ये शिक्षण मंत्र्यांनी विद्यार्थ्यांचा अभ्यास करण्यासाठी समिती नेमली. सदस्य होते बिने, सायमन. एकोणीसशे पाचमध्ये त्यांनी एक तीस प्रश्नांची प्रश्नावली तयार केली आणि त्यात एकोणीसशे आठमध्ये तेहतीस प्रश्नांची भर घातली. अक एकोणीसशे अकरामध्ये बिने यांनी त्या चाचणीत भर घातला आणि नवीन चौपन्न प्रश्नांची अंतिम चाचणी तयार केली. मानसिक वयाचा शोध. आता हे सूत्र तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. बुद्ध्यांक बरोबर मानसिक वय भागेला शारीरिक वय गुणेला शंभर. बिने यांनी मानसिक वयाचा शोध लावला, त्यासाठी बुद्धिमापन कसोट्यांचा वापर होतो. टर्मन यांनी व्यक्तीचे वर्गीकरण बुद्धिगुणांकानुसार केले. यावरून वक्र आलेख काढला, त्याला प्रसामान्य आलेख असे म्हटलं जातं. बुद्धिमापन कसोट्या कुठल्या कुठल्या आहेत हे आता आपलं खालचं महत्त्वाचं आहे. व्यक्तिगत कसोट्या आणि सामूहिक कसोट्या. व्यक्तिगतमध्ये शाब्दिक, अशाब्दिक आणि कृती कसोट्या, त्यालाच अशाब्दिकलाच अभाषिक कसोट्याही म्हटलं जातं. शाब्दिक कसोट्या, सामूहिक कसोट्यामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत, शाब्दिक आणि अशाब्दिक. एका वेळेस एकाच व्यक्तीला देता येणारी कसोटी म्हणजे व्यक्तिगत कसोटी होय. हिंदी मुलांचे बुद्धिमापन, डॉक्टर कामत यांची व्यक्तिगत बुद्धिक शाब्दिक कसोटी, डॉक्टर भाटिया कृतीयुक्त कसोटी, उपपत्ती स्पियरमन यांचा द्विघटक सिद्धांत. बुद्धीचे दोन घटक आहेत. द्विघटक कुठले कुठले? एक सामान्य घटक जी आणि दुसरा विशिष्ट घटक एस वन एस टू. मग त्यावरून सूत्र काय मांडलेलं आहे? Intelligence is equal to G plus S one plus S two plus S three. म्हणजे हे जे बुद्धीचे विविध घटक आहेत, विशिष्ट घटक, स्पेशल फॅक्टर, ते ते ॲड करत जातील पुढे. दोन घटक म्हणजे द्विघटक सिद्धांत. ओके. त्यानंतर थॉम्सन यांची उपपत्ती, intelligence is equal to G plus S one G plus G plus S two plus G plus S three, म्हणजे असं कंटिन्युएशन आहे. सर्व सा सर्वसामान्य घटक विशिष्ट घटकासोबत तिथे ॲड आहेत, जनरल स्पेशल. ओके. थॉर्नडाईक बहुघटक उपपत्ती, सेंटेन्स कं म्हणजे आता याचे चार घटक सांगितलेत त्यांनी: वाक्यपूर्णता, दिशानुगमन, गणिती युक्तिवाद आणि श शब्दसंपत्ती. सेंटेन्स कम्प्लिशन वाक्यपूर्णता, दिशानुगमन फॉलोविंग डायरेक्शन, शब्दसंपत्ती व्होकॅबलरी आणि गणिती युक्तिवाद arithmetic reasoning, arithmetical reasoning. C A V D म्हणून ओळखतात त्याला, म्हणजे तुम्ही शॉर्टकट लक्षात ठेवू शकता. एडवर्ड थॉर्नडाईक यांनी बुद्धिमत्ता अनेक स्वतंत्र घटकांनी बनलेला आहे असं सांगितलं. थर्स्टन यांनी अनेक घटक घटक सिद्धांत मांडला. जी आणि एस अमान्य केलं. त्यांच्या मते बुद्धी बुद्धी जी आहे ते तीन घटकांनी बनलेली असते: अमूर्त चिंतन, यांत्रिक क्षमता आणि सामाजिक बुद्धी. त्यांनी सात प्राथमिक मानसिक क्षमता सांगितल्या. त्या कुठल्या कुठल्या आहेत तर पाहूया आपण. संख्याविषयक क्षमता, भाषिक क्षमता, शाब्दिक अबोध अवबोध, ओघवता, चार आहे स्मृती तर्क, पाचवा आहे क्षमता तर्कक्षमता, सहावा आहे अवबोधविषयक क्षमता आणि सातवी आहे अवकाशविषयक क्षमता. व्यक्तिपरत्वे या सात क्षमता ज्या आहेत त्या कमी अधिक प्रमाणात असतात. बहुआयामी बुद्धिमत्ता सिद्धांत लक्षात घ्या. आता एकोणीसशे एकोणसाठ गिलफोर्ड यांनी थ्री फेसेस ऑफ इंटेलिजन्स प्रबंध लिहिला आणि जे तुम्हाला मी म्हटलं होतं तर ते यांचं आहे, गिलफोर्ड यांचं आहे की एकशे वीस घटक त्यांनी सांगितले महत्त्वाचे आहे. तर पहा, तीन आशय आहे, निर्मिती आहे आणि क्रिया आहे. आशय म्हणजे काय? आकार, रूप, सांकेतिक, शब्दविषयक, वर्तमानिक वर्तनिक. निर्मितीमध्ये काय आहे तर घटक, वर्ग संबंध, पद्धती, रूपांतर, धन्वर्थ. आणि क्रियामध्ये बोधन, भिन्न विचार, एकाग्र विचार, स्मरण, मूल्यमापन. गिलफर्ड यांचे असे एकूण एकशे वीस घटक आहेत. चार गुणिला पाच गुणिला सहा एकशे वीस. या पली या पलीकडील अत्युच्च मानसिक घटक आहे सर्जनशीलता. भावनिक बुद्धिमत्ता, शैक्षणिक गुणवत्तेसोबत भावनिक बुद्धिमत्ता ही आवश्यक असते. डॅनियल गोलमन एकोणीसशे चाळीस, वीस वर्ष विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा त्यांनी शोध घेतला. जॉन मायर आणि पीटर सॉलोवी व्यक्ती स्वतःच्या भावनांची देखरेख करणे, भावनांचे नियंत्रण व संतुलन करणे, विचार आणि कृतीसाठी भावनांचा योग्य उपयोग करणे असा उपयोग करावयास शिकविणे याचा संबंध भावनिक बुद्धिमत्तेवर आहे. भावनिक बुद्धिमत्ताचे पैलू कुठले कुठले आहेत? वैयक्तिक क्षमता आणि सामाजिक क्षमता. आत्म वैयक्तिकमध्ये आत्मभान नियंत्रण, सेल्फ अवेअरनेस. आणि इकडे जे आहे सामाजिकमध्ये कुठले कुठले आहेत तर पहा, अभिप्रेरण हे यातलंच आहे, व्यक्तिगतमधलंच आहे. अभिप्रेरण कार्य प्रवृत्त करणारी शक्ती. आणि सामाजिक म्हटले संवेदना, इतरांच्या भावनांची जाण आणि सामाजिक कौशल्य. सामाजिक प्रयोजन चार घटक आहेत: प्रेरणा, विफलता, विविध प्रतिक्रिया आणि समस्यापूर्ती. Brown, by social adjustment is mean the process through which the relationship between person, group and culture element are established on a mutually satisfactory basis. व्यक्ती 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 समूह तसेच व्यक्ती सांस्कृतिक घटक यात समाधानकारक असे संबंध प्रस्थापित करणे म्हणजे सामाजिक समावेशन होय. विद्यार्थ्यांना समाजनिष्ठ बनविण्यासाठी आवश्यक असते. सो अशा प्रकारे आपला थर्डसुद्धा चॅप्टर इथं कंप्लीट झालेला आहे. I hope तुम्हाला याचा फायदा होईल. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर हा व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर ज्यांचा उद्या पेपर आहे त्यांच्यासोबत तुम्ही शेअर करू शकता. Thank you so much. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये थोड्याच वेळात.